जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत तमिळनाडूच्या चेन्नई apmc Chennai येथील कांद्याचे बाजारभाव दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीच्या शुक्रवारचे. आज चेन्नई एपीएमसीमध्ये पंचावन्न गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. स्क्रीनवर दर्शवलेले कांद्याचे बाजारभाव प्रति पन्नास किलो याप्रमाणे आहेत. पाहूयात. गोल्टी कांदा चोवीसशे ते सव्वीसशे रुपये या भावाने प्रति क्विंटल गोल्टी कांदा विकला गेला, तर गोल्टा कांदा सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम कांदे तीन हजार ते एकतीसशे रुपयापर्यंत मीडियम कांद्यांना बाजारभाव होता, तर मोकल साईज एकतीसशे बत्तीसशे रुपयापर्यंत विकले गेले. बिग कांदे, गोळे कांदे बत्तीसशे तेहतीसशे रुपये, तर काही सुपर वकले तेहतीसशे चौतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव चेन्नई apmc तमिळनाडूच्या पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.